मोहोळ तालुक्यातील खवणी इथं परिवहन महामंडळाची लालपरी पुन्हा धावल्यानं ग्रामस्थांनी लालपरीसह चालक आणि वाहक यांचा सन्मान केला.
मोहोळ तालुक्यातील खवणी इथं शिक्षणाची व्यवस्था चौथीपर्यंतच आहे. काही विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं, तर काही शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जात होते. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीला संरक्षक भिंत नसल्यानं लालपरी बंद होती. माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार यशवंत माने यांनी रस्ता मंजूर करून त्या विहिरीला संरक्षक भिंत केल्यानं लालपरी पुन्हा सुरू झाली. त्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमधून चैतन्याचं वातावरण पसरलं. कोरोना महामारीपूर्वी आणि नंतरही लालपरी सुरू होती, परंतु विहिरीच्या संरक्षक भिंतीच्या कारणास्तव ती बंद करण्यात आली होती. लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या पाठपुराव्यानं रस्ता मंजूर होऊन विहिरीला संरक्षक भिंत झाली. लालपरी पुन्हा धावल्यानं ग्रामस्थांनी लालपरीसह चालक आणि वाहक यांचा सन्मान केला. सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी खिलारे यांनी लालपरी सुरू झाल्याबद्दल परिवहन नियंत्रकांचे आभार मानले.